तुम्ही माझी केली टक्कल, आता मी तुमची करतो.
हा, चालन ना, चालन.
आहे की नाही?
हा,
आपल्या दोघांचे किती पैसे वाचले,
लय वाचले, 100-150 रुपये वाचले दोघांचे.
आहे की नाही? आता कायम असंच करायचं बरं का, कायला लोकाला पैसे द्यायचे आणि शिवाय लवकर येत नाही, डायरेक्ट करून टाकल्यावर.
काय घेणं न देणं. <laughs>
आता 2-4 महिने बंद बंद नाही.
बर बर, चालत. भाऊ, तुम्ही कधीपासून शिकले हे?
हा, हे काय तुमच्यापासूनच सुरुवात केली शिकायला.
कधीपासून शिकले? बरं झालं, बरं झालं भाऊ.
पैसा बाहेर जाऊ द्यायचा नाही आपण दोघांनी आता.
तेच करायचं आता इथून पुढं आपण.
हा, तुम्ही माझी आणि मी तुमची.
हा, आपण दोघातच चाललोय चमन गोटा आता.
<laughs> हा,
लोक हसायचे नाही ना आपल्याला.
नाही नाही, हसणाऱ्याची दात दिसते. आपण कावा लक्ष दिलंय लोकांकडे?
बर बर.
आपल्याला पहिल्यापासूनच लोक हसत आहेत ना,
आणि ज्यांना दात नाही त्यांनी कसं हसायचं?
<laughs> त्यांचं बचडा दिसन.
बर बर.
झाली बाई इच्छा पुरी, बरं झालं पाऊस चालू झाला. हा ना, मी म्हणलं बाई रान कोरडं ठाक झालंय, भेगाळायला लागलंय पार. पहिला एक पाऊस झाला, त्याच्यावर पाऊस नाही. म्हणलं कस काय मका लावायची, बॅग आणून ठेवली एवढ्या पैशाची. हा
अगं देवाला काळजी, देवाला.
हा बाई, आता रपा रपा लावा, अशी भारी मका येईन एवढं लय.
मग पाऊस आला देवालाच काळजी होती आपली.
हा ना,
आपलीच काय लक्ष्मीला चारा होईन, ज्याला काम नाही त्याला काम लागन.
हा ना, सगळ्या बाई देवालाच काळजी सगळ्यांची.
खरंय खोटंय?
बरं झालं पाऊस चालू झाला, बाय बाय लय भारी झालं. ऐ पण होय हो, आपण वल्ले हो, चालतंय का घरी
किती भारी झालं. हं? अगं काय वल्ले भाऊ, आज पाऊस आला आनंद व्हायला पाहिजे.
मग आता? अहो
लिंब पावसानी रान झाले आबादानी, झाकू नको कमळन बाई, झाकू नको कमलन बाई, चांदन गोंधन ग, चांदन गोंधनी.
अहो चला घरी. अहो अहो काय, अहो असं काय झालं तुम्हाला?
अरे ना,
अहो त्या, अहो सऱ्या सोडून राहिले सऱ्या.
मला लय आनंद वाटत.
अरे देवा,
अरे वा वा, लाव इथं, घरी जायचंच नाही आता.
अहो असं काय करू राहिले तुम्ही? वल्ले होऊ राहिले, चला ना.
असं का? अगं फोड ना ते, लाव नाही
अहो इळा नाही आणला फोडायला, आपण घरी जाऊन परत येऊ ना आता.
घरी जायचंच नाही. एवढ्या मेहनतीने पाऊस आला, मेघ राजा आज.
तुम्ही काय मेहनत घेतली? ते देवाने पाठवलाय का? तुम्ही काय कष्ट केलं का पावसासाठी?
मी नाही कष्ट केले, पण मग तुला काय आनंद?
सोडा. अहो वल्ले होऊ राहिले मी, तुम्ही
वल्ले नाही का लावते मका, किती आनंद झाला.
चला ना.
अगं थांब नाही, लाव हे
अहो उघडल्यावर लावू ना.
उघडल्यावर नाही, चाल.
नाही नाही, चला बाई.
अगं थांब ना, पाऊस आलाय आपल्या करताना, आपण घरी पळायचंय का?
मागं व्हाय चाल.
हद हो चुकी है आजा, जा पर बनी है आजा, तेरी कमी है आजा की देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए. मामा आले. मामा इतका उशीर का म्हणून लावला हो?
लईच वल्ल वल्ल लागू राहिलं पाहुणे हो.
हा गार गार लागू राहिला.
हा ना.
अरे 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 मामा, पाठीवर काय घेतलं?
हा
ते चिकनचं पाणी सांडलं तुमच्या पाठीवर.
हा, चिकनचं पाणी सांडलं नाही का?
हा? त्याला काय होतंय, जाऊ दे, आपण खाणारे माणसं आहे.
हा, आपण खाणारे माणसं आहे.
काय केलं? अरे ते पान ते चिकन धुतलेलं थोडं येता करू द्यायचं ना.
पिशी धर.
बडबड न करू जास्त एवढे. एक तर गावात गेले 3 किलोमीटर पै पै गेलेत, पै पै आलेत.
काय झालं आता?
हा, आणि त्यांना बडबड करते का?
हा
शर्ट काढा मामा,
त्यांना खायला आणलं ना.
हा ना.
काढा शर्ट.
द्या त्यांच्याकडे धुवायला.
बनायला आहे का
हा
हा, हाय आहे.
योगे?
हो
टपकन शिजायला टाक तू, तू नको पाहत बसू इकडं.
हा
आणि तू हे काय जनावर या बाय, आपण कसं आहे रे, आपल्याला वाच आहे, आपण बोलतो.
हा
मी तुला म्हणीन योग्य भाकर कर, मी भाकर खाईन, पण ते मुख्य चित्र बाय, ते त्याला काय
हा.
मग काय करायचं मुख्य चित्राबाचं?
वाचा आहे का?
मग वाना रानामध्ये गिन्नी गवत कापावा, घास कापावा.
तू काय कर, तू शिजायला टाक, मी जाळ घालीत बसतो.
हा
मागच्या वेळेस कसं शिजवलं होतं, हाडकं बाजूला करून टाकले होते, हाडकं हाडकन मांस मांस.
हा आई यांनी खाऊ खाऊ टाकले ते काय काय नो.
खाऊ खाऊ टाकलं तर काय दोन बारीने एवढं मटण शिजू आता एवढं एवढंच होतं.
असं करीन मी?
हा
शिजून कमी होता हे माहितीये, पण इतकं कमी होतं का? एवढ्या तर डायरेक्ट एवढं होतं का?
हा
हे असं नाही, असं करीन का मी? आपलेच माणसं आहे.
डायरेक्ट हडकं हडकं बाजूला कशी काय होते?
शिजवतो तसं शिजवतो.
येऊ का आपण करू स्वयंपाक,
हो
येऊ गे तू इकडे बरं, तू सांग
ते जाते ना हे करायला गिन्नी गवत कापायला जाते ते.
काय
सांग, तू इकडे इकडे ना,
चल.
काय
त्यांना सांग, सासूबाईला सांग, मला वशेट आवडत आहे का, मला मटण आवडत आहे का?
नाही नाही हो,
हे चाललंय कोणासाठी? तुझ्या आईसाठी आणि बापासाठी.
पाहुणे आले तर तुझ्या आई शिवी दिल्यासारखं काय बोलता तुम्ही?
या बाई शिवी बिवी नाही देत मी. अरे मला त्यांची काळजी आहे रे.
हा
हा या बाय कधी येत नाही, आलेत 15 दिवस झालेत येऊन बसलेत, आणि ह्याचा पिठलं हो, हे बरं वाटत आहे का?
हा नाही नाही.
तुम्ही बी त्या मालकीनी म्हणीस नसती. हम्म हम्म काय भानगड आहे? हा कर्मा नका काय इथं घरी यायचं ते काय टाव करून पाहते तू. तहान लागली ना तुम्हाला, घरी गेल्याशिवाय आता पाणी नाही इथं. चला कळालं तुम्हाला? एक प्रश्न विचारणार आहे मी. तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
हा काय म्हणतोय मी?
सकाळपासून 3 टाइम गिळलाय तो हा.
काय खाल्लं?
हा? सकाळी शिळ्या भाकरीची भुगी करून खाल्ली. हा?
हा तुम्हाला खा म्हणलं, तुम्ही नाही खाल्ले, मग काय करायचं?
पोहे उरलेले होते उलशकते ते तळून खाल्ले.
कधी आणले पोहे?
आणि खाऱ्या कोणी खाल्ल्या? आणि मुख्य चित्राबाला काय आहे रे अजून? तू जाय जाय, तू धुवून टाक फक्त.
हा मी जात पेटी टाका चुल तुम्ही.
चुलपिटी धुवून टाक.
हा मी धुवून आणते.
येऊ चाल ग, खायला टाकू राहिली शिजायला. तिथं बोक्यावाने टप धरून बसले त्या पातेल्याला राखण. जाऊ खोपवर ते कसं टाकून तसंच.
हा दिलं टाकून.
अरे अरे खाऊ दे ना, पण तू काय रे एवढं टेन्शन घेऊ राहिली?
हो माझ्याकडे टाकते.
अहो माणसाला कधी का ना घासभर भेटावा का नाही खायला, कधी पाहावा खायच्या पातेल्याला राखण.
हा
तुम्ही जा तुम्ही जा. आणि मग आपण गुडी गुडीत म्हणावा, अहो पाहुणे हो तुम्ही जा, तुम्ही काय बाय माणूस आहे का? लगेच तिच्यावर चिरकाव, वैरानात वैरानात कसं केलं पाहिलं नाही का तुम्ही?
हा
हा किती दात काढ्या खात होते खायला एवढं तरी काय हाडपिसळेला असा माणसानी.
कशी दात खड्या खात होते.
पर ते हाडपीस आहे, पण तू काहून एवढी असतो राहिली?
हा दरबारी तसे त्यांचं मग सगळ्याला तास राहते.
सगळ्यालाच आशा राहते ना खायला, खायला नको काही.
दरबारी नुसते हाडकं खाऊ खाऊ चुकू चुकू त्याच्यात टाकी देत का काय कर,
हा
अरे
नुसता रसा वर पाव लागतो.
म्हणे का मी लय शिजितो म्हणे का, नुसते हाडकं हाडकं तू ते खाऊन टाकी ते का काय माहिती.
15 दिवस झाले आम्हाला येऊन, दरबारी तसे त्यांचं वालं. मी जाळ घालितो, मी शिजितो, तुमचं डोकं दुखून आणि पळी पळी काढून हाईच चालू. आखं खाऊ खाऊ घेत तर काहीच ठेवून 15 दिवस एक पळी सुद्धा भेटलेलं नाही मला.
मग काय. हा
या बारी ना काय भेटणार आहे तरी कोणला. हिला पोरगी एवढं काम करते, बायकोची तर आशा असावं का नाही? एवढं ठेवून नुसतं खायचं खळा पाणी नव्हते हाडकं.
अरे रशातच राहतो, जाऊन दे. एखादी पळी आहे ना, रसा वाढायची जास्त, त्याला काय होत?
तुम्ही परातीच्या पराती राहता पळत बसा.
हा
नुसता रसा रसात आरग राहतो, मग नुसतं काळा मसाला वाटायचा उकळायचा आणि द्यायचं आहे बापाला.
काय हा
त्याला काय होतंय?
एवढा लांब गेले मग
किती लांब गेले पायी पायी मटण आणलंय.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे, आपल्याला काय खांडा खुंड्याची आशा नाही राहत. उलचिक रस्ता जरी भेटला आणि एक खांड जरी भेटलं तरी लय झालं.
ते एक खांड का भेटलं पाहिजे ना, तिथं बोक्के बसेले ना पातेल्याला राखण.
हा अगं ते कस काय ऐकते ते मटण आधी किती डाखळले, तू काय आरडा करशील अशी?
तुला काय करायचं तुला माहिती आहे ना मग डोकं कसं आहे, माझ्या डोक्या पुढं कुणीच टिकत नाहीये.
हा ते आहे होय.
पाहुण्याची अशी मजा करते ना, पाहुणा नुसता असं पातेल्याकडे पाहत बसले पाहिजे, काय करू खाऊ का नको खाऊ का नको असं केलं पाहिजे.
दारू पिऊन धिंगाणा करते मग तेव्हा तुला कळत.
हा आई
हा दारू पिऊन कसं काय, अहो मटणच खायचं नाही तर दारू कसं काय प्यायचं?
मग
अहो उपाच्या पोटी दारू पिते का? पिणार नाही, मटण असलं तरच दारू पितेत माणसं.
अरे पेताड्या माणसाला काय तिथं हे कळत नाही. चहा नाही पण पहिली दारू लागती.
पाहुणा शांत बसला म्हणजे बस ना तुम्हाला.
काही उंदराचं औषध तर नाही देणार ना?
हे उंदराचं औषध काय म्हणजे मी असं मायली की तर वाटोळा करीन का?
मग
मी फक्त आयडिया करणार. डोकं म्हणजे आपलं डोकं, हा आपलं डोकं लय भारी आहे.
डोकं चालेल ना. हा टॅलेंट आहे आई.
हा सारख्याला वारके आहेत ना तुम्ही.
कुठं काही कार्यक्रम असला, कुठं कंदुरी असली का चालले, कुठं जागरण गोंधळ,
अगं मन नको नाराज व्हायला कोणाचं, म्हणून जातो आम्ही.
कुठं जागरण गोंधळ असला का चालले, कुठं लग्न, एक कार्यक्रम सोडित नाहीत म्हणून चाललाय नाही शर्ट हिरत.
जा तो इरू दे, मी काय म्हणतो कोणाचं मन नको दुखायला. नाही गेलं म्हणजे त्या माणसाला काय वाटल, शाळेला काय माणसं आहेत बुवा, आम्ही घरी जाऊन सांगितलं पण आले नाही.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं होतं? आता माऊली भाऊला सांगितलं का तुम्ही त्यांच्या संग जातात आणि तुम्हाला सांगितलं का ते तुमच्या संग जातात?
मग आम्ही एका जीवाचे आहेत. कधी बी.
एकाला निरोप पोचला का दुसरा चालला त्याच्या संग.
हा अरे संघ म्हणजे मग आता जावाच लागत, आम्ही संघच राहतो बाबा लहानपणापासून.
जावाच लागत पोटासाठी. नाही चांगली गोष्ट आहे, सारख्याला वारके
पोटासाठी मग माणसाचा मनाचा नाही का काही हिशोब तिथं? पोटासाठी काय मिळाला का काय आम्हाला काही?
नाही मिळायला मस्त मिळत आहे, पण
हे मग पोटासाठी न्याच्यासाठी म्हणती खुशाल तू काय म्हणजे काय पिसाळेल का काय?
तुम्हाला कोण पिसाळेल म्हणन?
बघा टपा टपा चाला गाड्या.
ए पण तो कुठं चालेल आम्हाला?
तुम्हाला काय करायचं दोघा जणाला, फक्त माय माग चालत राहा. तुम्हाला पाहुण्याचा बंदोबस्त करायचा आहे का नाही?
चालू तर राहिलो. हा करायचंय.
चला मग तुम्ही.
अरे ते 2 नंबरचे गल्लीत होतो मी, कुत्र माग लागलं, असं भटकलं तर कोणीकडे आलो मलाच लिंक लागना त्याचीवाली. भाऊ आता संध्याकाळी येतो मी, लय आड मार्गी आलो, लय ऊन लागलं, आता झाडाखाली बसायचंय. करू का पण?
एवढं उन्हात चालवलंय आम्हाला.
एवढ्या उन्हात चाललेलं काय वावर राहिलंय उन्हाने? वा मग घरी जा, तुम्हाला जायचं तर. चल ग आपण दोघी.
चला ना बाबा, लय अवघड आहे.
चालायचं जीवावर येऊ राहिलंय.
हा ना.
बाबा अरे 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 मुंग्यावर बसलो का काय? काय नाही बाबा, मुंग्यावरच बसलो होतो रे. अयो अरे मुंग्या लय बेकार आहे बाबा, अशा मार आता.
काय झालं?
हा बालिके आहे, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, घाबरू नका.
बापरे,
ह्या इथं लय लाल मुंग्या आहेत.
अरे कुठं आणलं ते बाबा आणून राहिलेत ना.
अहो ते मुंग्या मारू राहिले.
मुंग्याला आणत होते.
या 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 या, पाया पडा, पाया पडा, लांबून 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 बाबा,
तुम्हाला काय ऐकायला? बाबा बाबाजी हाय पाय पड. अरे देवा,
बाबा तिकडे कुठं चालले?
अबे लांबूनच पड. हा लांब,
लांबून पाया पडा, लांबून.
हा हा
हा येऊ का लांब,
हा बस तिथूनच पाया पडा.
प्रणाम बाबा.
येऊ का, बस खाली, बस खाली. बाबाजी ऐका ना,
काय म्हणणं आहे तुमचं? अरे तुमचा चेहरा लय सुकलेला दिसतो, लय आडी अडचणीनं आले तुम्ही.
हा
बाबाला कळालं.
लय आडी अडचणी आले तुमचे चेहरे का म्हणून सुकेले असे टवटवीत नाही चेहरे, काय भानगड आहे?
बाबा अहो काय सांगता बाबा, आमचं नशीब फुटक, काय जावाई भेटला आम्हाला. असा जावाई ताण देतो, काम करीत नाही, काहीच नाही, रुपया कमीत नाही, घरचे काम करीत नाही, पुरीला सुख नाही, आम्हाला नाही.
हा,
आणि ते दुसरं सांगावा ना, पातेल्यापासून हलतच नाही जावाई.
चुलीपासून हालतच नाही अजिबात.
अरे वा वा, बाबाचा लक्की ड्रॉ लागला काय ना काहीतरी होईन ना, होईन, सारं व्यवस्थित होईन, अजिबात घाबरायचं नाही तुम्ही.
हा ना. आणि बाबाजी ते आम्ही लय वैतागलो बाबाजी. आखाड महिना लागला, पाहुण्याने एक दिवस मटण खाऊ नाही दिलं आम्हाला. पातेल्या
काय काय काय?
मटन.
मटण मटण मटण.
अरे छे छे छे, नाव घेऊ नका,
अरे बाबा पुढं मटणाचं नाव काढी का तू?
अहो मग आता सांगावं तर लागेल ना, काय आले.
हा
सांगावं लागन म्हणजे इथं तोंडाला पाणी सुटलं म्हणजे सांगावं लागन. हा
तोंडाला पाणी.
अहो बाबा वाशाटी दिसते, बसा खाली सगळे बाबा, बसा खाली.
हा, बसा बसा बसा, अंगा असं लांब बसा.
हा बाबा आम्ही काय सांगतो ऐका ना.
हा काय म्हणणं बोला.
ते आमचे जावाई कनी असो आम्ही इतकं मटण आणतो, 1 किलो 2 किलो चिकन आणतो, पाहुणे ना पातीलेलाच राखत भरानात भरानात आम्हाला आडू वाटत रानात देते काढून, आख उपसू उपसू खातेत पळी ना, हाडकट होतेत फक्त.
ते बोक्या कुठे आहे? हा खायचं तो बंद करू का त्याचं बंद करू?
मा नका बंद करू बाबाजी, मला तर लय आवडत आहे.
अहो तिचं नका बंद करू, तिथं सगळ्यात पिसाळेल हे, म्हणून तर तुमच्यापर्यंत आलोय आम्ही.
अहो काय आहे तसं नाही बाबाजी, मला लय मटण आवडतं, मग नका बंद करू पाहुण्याचं.
मटन मटन तीनदा म्हणू नका, नुसतं तोंडाला पाणी येऊ राहिलंय.
ओय बाबा डोक्यात बिक्यात लागेल एक.
लागन बाबा मरणी दत मी.
नाही मग मटणाचं नाव घेऊ नका ना तुम्ही.
बरं नाही ते पाहुण्याचं बंद करते मी, आम्ही पाहुण्याला घेऊन येतो.
मग कुठे ते बोक्या बोला ना त्याला इकडं माझ्या समोर.
काय करा,
सारं व्यवस्थित होईन, घाबरू नका, पण खर्च येईन त्याला.
खर्च येईल? हा
हा मटन तर एक घास सुद्धा खाणार नाही, पण खर्च लय येईन भाऊ.
किती खर्च येईल बाबाजी?
10,000 रुपये येईन, 10,000.
10,000?
हा
तुम्हाला कंदुरी मध्ये बोलू, तुम्हाला पोटभर मटण खाऊ घालू, पण आहे ना 5,000 फिक्स राहू द्या. 5,000 जावई नीट झाले पाहिजे.
एक काम करा, 200 कमी करा
नाही नाही जावायचं वाटत मटण अख्खं तुम्हाला. उद्या कंदुरीचा कार्यक्रम आहे, यायचं वरखेडला.
हा.
बाबू.
हा नक्की नक्की 100%.
नक्की बर का, नाही तर दोनच फोडी वाढतात.
हा झालं नाही ना.
अहो हा कटांगड तुम्हाला.
हा
एक टांगडा लवकर सांगायचं नाही, एक
अहो आणि
बाबाजी
टांगडा देईन मग.
का काय तुम्ही?
अहो नाही नाही नाही, 5,000 रुपये फिक्स, एक टांगडा फिक्स, तुम्ही या.
बरं 7,500 रुपये राहू द्या, आणि मग एक टांगडा मात्र आख पाहिजे बर का.
म्हणजे मटण द्यायचं.
अहो 2 टांगडे घ्या तुम्ही.
लवकर बोलायचं ना, 2 टांगडे मग.
काय बाबाजी?
अहो बाबा ग बस.
मग 5,000 मध्ये राहू द्या आणि 2 टांगडे.
हा
बाबा.
लवकर बोलायचं ना तुम्ही मग.
अहो बाबाजी झालं का फिक्स झालं का?
हा फिक्स 5,000 रुपये 2 टांगडे. हा
बाबा, आणि तुम्हाला दोन टांगडे द्यायचं, मग आम्ही काय खायचं?
तुम्ही काही खा ना तिकडं, इथपर्यंत काय आलं बोला, काही खा तुम्ही,
अरे देवा.
हा मुंडी.
मुंडी खा नाही तर तिकडं ते मोरचे पाय खा. मग झालं ना फिक्स?
मग बाबा मग 5,000 फिक्स झालं बाबा.
7,000 राहू द्या ना.
नाही नाही 7 बीत नाही, चला मग जाऊ द्या. 7,000 म्हणून राहिले बाबा.
अरे 7,000 राहू द्या ना.
हे चला येऊ का? चल. नाही नाही 5,000 असले आई.
थांबा थांबा ना, 2 मिनिटं थांबा. काय करा आता, टंगडे चालले आणि 5,000 रुपये चालले. थांबा ना तुम्ही, थांबा ना, थांबा ना. इकडं आहे ना, थांबा तिथं थांब, एकाच ठिकाणी थांबा ना,
इकडे. हा थांबलो.
अहो मारता का काय?
जागेवर थांबा.
काय झालं बाबा?
नाही हानीत नाही तुम्हाला.
मग फिक्स झालं ना?
मला असंच होतं, एकदा पैसे म्हणला आणि मटण म्हणलं ना, नुसतं तोंडाला पाणी येत.
असंच होतं का?
चाल घरी जायचंय आता, तुडवशील मला. चल चल.
हे बाबा आहे का ते?
हा ये बाबा, ये
आणि लोकाला गुण येऊ राहिला का बाबाचा?
लय गुण येऊ राहिला, लांबून लांबून लोक येते.
लोक पैशावाले होऊ राहिलेत पाहुण्यावर.
एवढं
अरे का तिकडे
बाबा माझं पाहा पहिलं
का ते?
या या या, जवळ या या, बसा बसा, थोडं माग बसा ना.
पाहुण्या.
असं काय बाबा आहे?
अहो असंच आहे ना.
हा थोडे मग काय अंगावर येऊन बसा का बाबाच्या?
असं बाबाचा गुण येऊ राहिला का लोकाला?
इथं बसा इथं.
अहो मग अहो राहते काही काही बाबा आणणारे राहते, काही शिव्या देतात, पण गुण येतोय ना.
बसा ना खाली.
तुम्हाला काही कळत का नाही पाहुण्यावर?
अरे बाबाच्या मांडीवर बसा का?
अरे तुमच्या बोलण्याच्या नादात मी
इथं बसा ना, इथं
काय पाहुण्यावर
असं कोण राहत का?
हे सासूबाई संग बोलता बोलता मी तिकडे गेलो ना त्यांच्याकडे.
इदा बसा ना खाली, बसा खाली,
इथं बसा इथं, मांडी घाला ना, मांडी मांडी घालून बसा इथं.
काय बाबा बाबा,
मांडी घाला, मांडी घाला. बसा, येऊ का बस, येऊ का बस.
अरे काय
बसा ना गपचीत, बसा ना पाहुण्या भाऊ.
मांडी घालून बसा.
हा मांडी घालून बसा, हात
हात जोडा
बाबा?
जोडून, हा लांबून
बाबा पाया पडू द्या बाबा. बाबा
लांबून बा.
मागच बसा ना, अंगा असं. हा
हो बसा ना खाली,
हा बस बस.
बाबा दर्शन घेत होतो,
दर्शन इकडे कुठं अंगावर, जागेवर बसा तिथं.
लांबून घेतो
हा
लांबून पाय पडा पाहुण्या हो.
बाबा.
लांबून पाया पडा.
शिव नका, आपण वशट पशट खाणार आहे पाहुण्या हो.
बाबा मला पैसे व्हायचं बाबा.
पैशावाला वशीन, फॉर्च्युनर भेटन, हा BMW भेटन,
हा फॉर्च्युनर, अरे बा, अरे बाबा,
अरे बा
रेल्वेत बसायला भेटन, हा
हा
आले का?
अरे वा वा, काय झालं बाबाला?
हेलिकॉप्टर मध्ये बसायला भेटन, हा
हा पाय पाहुणा किती पैशावाले.
हा
हात गाडीवर बसायला भेटन,
अरे वा. हा
हात गाडी.
हातगाडी,
ती मोठी गाडी आगन गाडी,
आगन गाडी,
हा गाडी.
हा
मोठी गाडी मध्ये त्याला येत नाही.
हा
बैल गाडी.
अरे
बैलगाडी कायला?
नाही बाबाला नाव येत नाही.
त्या गाडीचं नाव येत नाही, साऱ्या गाड्यात बसायला भेटन, सारं भेटन, पण एक गोष्ट ध्यानात ठेवावं लागन,
हा हा बाबा तुमच्या दातात काय गुंतलेलं आहे?
दातातलं दिसलं का काय काय ना बाबा रात्रीचं.
अरे बाबाच्या दातात मटन आहे, मटन.
मटण नाही, झाडपाला वनस्पती राहतो.
मटन नसन, कंदमुळा खाते बाबा, कंदमुळा.
हा कोणता मुळा बाबा?
डोंगर, हा डोंगरा खोंगरातले खाते ते, काय असं शेतातला मुळा नाही खात बाबा.
कोणता मुळा? हा पण मग आता दातात मुळा कुठे होता का?
हा मुळा असन ते रात्री मुळा खाल्लेला आहे.
अहो बाबा वाशेटवानी होत काहीतरी.
एवढ्या जवळ तुम्ही काय बाबाच्या तोंडापाशी वास घेतला का?
नाही नाही, वाशट सांगा ना,
अरे वास पण येऊ राहिला ना,
अहो पाहुणे इकडून रानातून येतो वास.
वशटन मटन वशटन मटनच लावलं नुसतं.
90चा पण वास येऊ राहिला, 90.
तुम्हाला पैसेवाला व्हायचंय का नाही व्हायचं?
हा हा बाबा
वा माग, आमचा नंबर लागू द्या, वा माग.
पैशावाला व्हायचं ना.
पैशावाला व्हायचं बाबा,
आयला बसू द्या पुढं.
हा
पैसे बाबा काही करा बाबा.
नाही व्हायचं ना मला मा नंबर लाग.
थोडं माग बसा ना बा, थोडं माग बसा तिथं बाबा,
इकडं वा ना पाहुणे हो. बाबा सांगा,
बाबा लवकर पैसेवाला करा बाबा, लवकर.
बाबाला खेटून नाही बसायचं.
BMW Fortuner विमान हेलिकॉप्टर बाबा पटकन करा, काय करायचं ते
होईना होईना,
सांगा बाबा पटकन काहीतरी.
बाबा पटकन द्या आशीर्वाद.
भेटन भेटन, फॉर्च्युनर भेटन, BMW भेटन.
अहो पण कवा भेटन द्या ना, द्या ना.
पण एक गोष्ट ध्यानात ठेवणार ना
हा एक गोष्ट नाही 10 गोष्टी द्या ना तुझं बाबा.
नक्की?
नक्की.
वचन दे
वचन द्या, वचन द्या पाहुणे हो.
हा वचन.
नक्की, वचन आहे बर का.
हा
हा वचन आहे बाबा, सांगा वचन आहे. काय आहे?
बाबा तुम्ही मला शिवले
शिवायचं जाऊ दे आता.
वचन वचन पाहुणे हो.
5000 रुपये दोन टांगड्या.
दोन तांगड्या.
ते टांगड्या माग घे म्हणलं, दोन टांगड्या तुला काय करायचं?
हा नाही मला वाटलं दोन तांगड्या कायच्या म्हणता,
दोन टांगड्याचा, दोन टांगड्या, दोन टांगड्याचं ऐकलं का काय काय ना, 5000 दोन टांगड्या.
बोकड्याच्या तांगड्या काय बोलत बाबा?
नाही ना, एक टांगड्या माग घे म्हणलं, टांगड्या.
हा
माग त्या ना.
हा
बाबा सांगा गोष्ट कोणती बाबा?
हा वचन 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 आहे, वचन पाहुणे हो.
थांबा ना, वचन दिलंय, वचन
वचन.
गबसा
पूर्ण झालं पाहिजे.
हा हा
हा वचन माहिती आहे ना?
बाबा आंघोळ केली होती की नाही कधी?
अरे आंघोळीचं काय करायचंय, बाबाच्या आंघोळी पावसावरच होत असत्यात.
तुम्हाला काय पंचायती आले
पावसावर?
हा हिंडते फिरते बाबा हे.
हा बाबा पाऊस यायला ना, महिना झालाय.
आता बाबा काय नंदी बैल का एवढं विचारून राहिले?
काय पाहुणे हो?
अहो ते म्हणते पावसात आंघोळ करतो, मग पाऊसच नाही महिन्यापासून.
5000 रुपये दोन टांगड्या,
5000 रुपये दोन बोकडे तांगड्या.
5000 दोन टांगड्या, बोकड्याच्या दोन टांगड्या 5000.
बाबा सांगा काहीतरी, ते वचन सांगा, वचन वचन सांगा त्यांना.
अरे हो वचन दिलंय बर का, बदलायचं नाही.
काय नाही
हा पथ्य पाळावं लागन.
पाळीन.
BMW, फॉर्च्युनर, हेलिकॉप्टर, बैलगाडी, हातगाडी, आगनगाडी, आगनगाडी.
हा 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 अरे वा वा, आगन गाडी. हा हा बाबा हातगाडीचं नाव घेऊ नका तीनदा तीनदा.
हा बाबा कोरडे पण
अहो सगळ्या स्वप्नाचं पाणी पाणी होतं एका मिनिटात.
बर बर चालेल.
बाबा मला एक प्रश्न विचारायचा होता.
तुम्ही फॉर्च्युनर म्हणा.
तुम्ही नंतर
किती?
अहो तुमचं राहू द्या मामा.
विचारा ना बाबा.
हे बाबा माझा मला वचन देऊ राहिले, माझा हात धरला.
हात धरेल इकडे, इकडं वचन दिलेलं आहे.
हा
बसा खाली.
वचन, वचन माहिती आहे ना?
हा
जान जाय पण वचन न जाय, हा शब्द पुरीचा आहे.
हा हा
परंतु माणूस आता पावलो पावली खोट बोलला जातो, पण खोट
बाबा वचन द्या वचन.
खोट बोलला ना. हा हे काठी जरा जादाच मोठी झाली.
काठी जादू छडी, जादू छडी.
वचन आहे.
हा.
सांगू का वचन काय आहे? पथ्य पाळावं लागा ना.
हा पाहते ना.
आजच्या दिवस सांगा का नाही बाबा?
वास येतोय तर वास येतोय.
या काय पाहुणे हो,
काय?
हा.
रात्री
अरे नाईन्टीचा मटणाचा बिड्याचा बोंबलाचा वास येऊ राहिला या बाबाचा.
तुम्हाला सारा तेच वास येतो, सारा तेच मनात वचन भरलेलं आहे.
हा
बाबा आहे त्यांच्या समोर वचन नका बोलू.
वशटाचं नाव,
नाही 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 नाही.
नाही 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 बाबा, नका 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 बाबा, बाबा
बाबा, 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 तुम्हाला नाही नाही नाही
वशटाचं नाव, वशटाचं
नका बाबा,
बाबा,
नाव घेतलं,
नका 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 बाबा,
बाबा तुम्हाला
वशटाचं नाव घ्यायचं नाही.
नका हो बाबा, आमच्या जावाच्या
वचन नाही बाबा.
वशट
टटन फुटन मारू नका, मारू नका.
अरे बाप
मटण खायचं बंद करावं लागन.
जमन
हा वचन दिलेलं आहे, वचन सोडणारच नाही.
नाही बाबा, बाबा जाऊ द्या, द्या सोडून, त्यांना नाही लागत काही,
बाबा
नाही नाही नाही,
त्यांना काही नाही लागत.
त्यांना पैसे आले व्हायचंय ना.
हो माग आम्ही देतो वचन बाबा,
मटन
अरे वचन आहे ना, वचन
आम्हाला पैसा
हा दिलं वचन.
वचन वचन दिलेलं आहे.
हा म्हणा ना.
व्हायचं का नाही पैशावाला, पैसे पैसे
हा हा पैशाला व्हायचंय ना.
पैशावाला व्हायचं ना, पैशावाला व्हायचं ना.
वचन वचन वचन.
हा हा, वचन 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 वचन.
आता काही नाही.
हा हा
मटणाला काय घेऊन बसले मटणाला? अहो मी फॉर्च्युनर मध्ये निमनात हिंडन, भारी भारी गुलाबजामुन रसगुल्ले आणि आमकन तमकन भारी भारी खात हिंडन.
हा,
काय करताय वशाटाला?
आमकन तमकन फलानं पिस्ताना खायचं ना.
हा
हा, पण मटण नाही खायचं.
मासे चालते का?
अहो, वशटच झाले ना माणसं.
वचन आहे ना ते.
मासे म्हणजे वचटच झालं ना.
अरे गप्प बसा तुम्ही.
अरे अरे बाबाची काठी,
माझ्या मटण बाबा मटण म्हणतात ना, माशाचं बाबा नाव घेतलं का माशाचं?
बाबाची काठी,
बाबा फक्त म्हणले मटण नाही खायचं. तुम्ही माझे मासे बंद करू राहिले, तुम्ही माझे मासे बंद करता, बोंबील बंद करता, अंडे बंद करू राहिले.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. अरे
अरे बाबांनी फक्त मटणाचं नाव घेतलेलं आहे.
अरे बाबा, अरे मांडी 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 घाल, मांडी घाल.
अरे आम्ही काय केलं बाबा म्हणले काय
अहो बाबा एखाद्या दोन गाड्या कमी भेटू द्या, पण माझं बाकीचं बंद नका करू.
नाही नाही नाही, शब्द गेलेला आहे. वचट बंद म्हणजे बंद.
मटण बंद म्हणजे बंद, पण बोंबील अंडे तरी, बोंबील अंडे तरी चालत.
नाही नाही, वचट सारं बंद, बोंबील बंद, अंडे बंद, सारं बंद,
सगळे बंद पाहुणे हो, काय करता
झिंगे सुद्धा बंद.
एवढा पैशावाला होऊन काय करू मग मी? माझा ज्याच्यात आनंद होता.
अयो पाहुणे हो, पैशावर झालं हो. गुलाबजांबू, रसगुल्ले आणि जे नाही ते वस्तू, सफरचंद, भारी भारी मस्त मोठा बंगला, ताळावर ताळ, ताळावर ताळ, ताळावर ताळ, वरच्या ताळावर तुम्ही उभे, एकदम उंच उंचावर, अशा गाड्याची लाईन इथून तर थेट वड्यापर्यंत.
हा
हा
हा, तुम्ही समजून सांगा.
हा बाबा बाबा, पुढं माग माणसं बंदुक्या घेऊन पाहुणे हो.
हा
काय पैशावाले, काय पाहुण्याचा रुबाब, पाहुण्याचा एवढा मोठा.
लय पैसे आले होते.
काय झालं?
बाबा बंद करून टाका बाबा माझं मटण. बाबा बंद करा बाबा.
अरे दमन.